शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. दानोळी, तालुका शिरोळ येथील शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते सर्जेरावजी शिंदे यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. सहकार महर्षी रत्नाप्पाण्णा कुंभार, सहकार महर्षी सारे पाटील, माजी खासदार बाळासाहेब माने, गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वात त्यांनी काँग्रेसमध्ये तरुण वयात काम सुरू केले होते. प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपला राजकीय प्रवास सुरू केला होता. उभ्या आयुष्यात त्यांनी काँग्रेसच्या विचारांशी कधीही प्रतारणा केली नाही. विविध संस्था स्थापन केल्या होत्या. नेत्यांचा विश्वास व काँग्रेसचे निष्ठावान शिलेदार असल्याने त्यांना 1989 साली पहिल्यांदा सरपंचपद भूषवलं होतं व त्यानंतर आज तागायत त्यांनी ग्रामपंचायत सदस्य पदावर आपली वर्णी लावली होती. यासह विविध पदांवरती ही कामं करण्याची संधी त्यांना मिळाली होती. त्यांच्या निधनाची बातमी समजताच गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. संपूर्ण गाव श्रद्धांजली वाहण्यासाठी गावातील छत्रपती शिवाजी चौकात उपस्थित होता आणि यावेळी अनेकांना अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या निधनाची बातमी समजताच अंत्यदर्शनासाठी पंचक्रोशीतून मोठा जनसमुदाय लोटला होता. अंत्ययात्रेवेळी ठिकठिकाणी त्यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करण्यात येत होते. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शोकसभा घेण्यात आली. स्वयंसिद्धी न्यूज, दानोळी.